समाजाकडून घेताना समाजालाही देणे आवश्यक सुशील बियानी तापडिया लाईफ सायन्सचे नवीन अत्याधुनिक कार्यालय पुण्यात इनएग्रेटेड तापडिया लाईफ सायन्सच्या नवीन अत्याधुनिक कार्यालयाचे लोकार्पण नुकतेच पुण्यात मोठ्या उत्साहात पार पडले या प्रसंगी कंपनीचे संचालक श्री सुशील यांनी पत्रकारांशी बोलताना समाजसेवेचा संदेश देत व्यवसायाच्या माध्यमातून आपण समाजाकडून बरेच काही घेतो त्यामुळे प्रति कर्तव्य म्हणून त्याला काहीतरी परत देणे अत्यावश्यक आहे या नवीन वास्तूचे उद्घाटन ब्रिजलाल बियानी आणि उषा बियानी यांच्या हस्ते करण्यात आले अनेक मान्यवर होते सन दोन हजार आठ मध्ये स्थापन झालेल्या कर्करोग आयसीयू क्रिटिकल केअर प्रतिरक्षा विज्ञान वृक्षरोग नेत्ररोग आणि प्लाझ्मा उत्पादनांसारखी दुर्मिळ आणि महागडी जीवनावश्यक औषधे वेळेवर उपलब्ध करून देणे कंपनीकडून सध्या राज्यातील सुमारे पाचशेहून अधिक रुग्णालयांना औषधांचा पुरवठा केला जातो एकूण पुरवठ्यातील टक्के औषधे थेट रुग्णालयांना तर उर्वरित मोठे औषध दुकाने व वितरकांना देण्यात येतात देशातील आणि आंतरराष्ट्रीय अशा पंचावन्न औषध उत्पादक कंपन्यांच्या दुर्मिळ औषधांचे वितरण तापडिया लाईफ सायन्स करते त्यापैकी अनेक विशेष औषधांचे महाराष्ट्र आणि दक्षिण भारतातील वितरणाचे विशेष हक्क कंपनीकडे आहेत औषधांचा दर्जा टिकून राहण्यासाठी कंपनीत अत्याधुनिक तंत्रज्ञान योग्य तापमान नियंत्रण शिस्तबद्ध साठवण आणि कमी मानवी हाताळणी यावर विशेष भर दिला जात असल्याचे बियानी यांनी सांगितले पुण्याबरोबरच सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर येथे कंपनीच्या शाखा कार्यरत असून लवकरच देशव्यापी विस्तार करण्याचा निर्धारही त्यांनी यावेळी व्यक्त केला धन्यवाद पुणे 24 फोर न्यूज श्री ढिंगळे डिस्ट्रीब्युटर पार्टनर आहे आणि तापडिया लाईफ सायन्सच्या ओपनिंग सेरेमनी आणि त्याच्या पुढील वाटचाली करता मी त्यांना शुभेच्छा आहे मी जुगलकिशोर तापडिया तापडिया डिस्ट्रीब्युटर पार्टनर हे माझे मोठे बंधू ओमप्रकाश तापडिया सुशील जी आमची अशीच फील्ड मध्ये असं ओळख झाली दोन हजार आठ साली तुला परत सांगितलं असं असं करू म्हणून तो तयार झाला गणपती विसर्जन तुझ्या आम्ही ओपनिंग चालू केली त्यानंतर सगळी धुरा सुशील स्वतः सांभाळली आणि त्यांनी जे काही आम्हाला एक एक्सपेक्शन होते त्यापेक्षा जास्त आपण देवाकडे देवा जे मागतो त्यापेक्षा डबल मिळत असं ते सुशिलने आम्हाला डबल करून दिले होते आणि तापडे लाईफ सायन्स आज पुण्यामध्ये महाराष्ट्राने चांगलं नाव डेव्हलप केले धन्यवाद <laughs> नमस्कार मी सुशील बियाणी संचालक तापडिया लाईफ सायन्सेस दोन हजार आठ मध्ये मी कंपनीज मध्ये काम करत असताना तापडिया ग्रुपशी जोडले गेलो आणि त्यावेळेस भाऊसेठ आणि आम्ही एक विजन बघितलं आणि एक जागा बघितली की जिथे रिक्वायरमेंट होती कॅन्सर मेडिसिन्स दुर्लभ औषधं आणि आयसीयू क्रिटिकल केअर मेडिसिन्स यांना एक वेगळ्या पद्धतीने कॅटर करण्याची मार्केटमध्ये आणि त्या विषयांनी आम्ही तापडिया लाईफ सायन्सेस सुरुवात केली या सतरा अठरा वर्षामध्ये तापिया लाईफ सायन्सेस आणि माझ्या टीमने आम्ही वेळोवेळी ते इव्हॉल्व्ह करत गेलो इव्हॉल्युशन इन द सेन्स ऑफ वी आर द फर्स्ट वन इन पुणे टू स्टार्ट हॉस्पिटल डिलिव्हरीज विथ द डेटा लॉकर वी अशोर अवर मेडिस आर डिलिवर्ड इन कोल्ड चेनचे जे काही प्रोडक्ट असतील आर डिलिवर्ड इन टू टू एट डिग्री सेल्सिअस या जागेत आम्ही आता सतरा अठरा वर्षानंतर आम्ही नवीन जागेत स्थलांतर झालेलो आहे या शॉर्ट मी सतरा अठरा वर्षाला शॉर्ट पिरियडच म्हणेल कारण टेक्निकली जितक्या ऍडव्हान्समेंट इथे केल्या गेलेला आहे तिथे म्हणजे ह्या स्कॅन मध्ये करणं एक खरच अचिव्हमेंट आहे माझ्या टीमची माझ्या पार्टनरची आणि अफकोर्स नारायण सेट बाळूसेठ यांनी दिलेल्या आशीर्वादाची त्यांनी दरवेळेस पुढे जाण्यासाठी जे आग्रह धरलेला आहे आणि कुठेही त्या बाबतीत कुठेही त्यांनी जितकी लिबर्टी त्यांनी आम्हाला दिली काम करण्यासाठी त्याच्यातनं हे सगळं आलेलं आहे ह्या नवीन जागेमध्ये काही गोष्टी जे एलिमेंट्स ऍड केलेले आहेत लुक अँड फील हे तर झालंच पण टेक्निकल ऍडव्हान्स मध्ये म्हणता येईल की मध्ये जे मशीन लावलेलं ला। आहे कंटिन्युअस मोशन लिफ्टर दॅट इज टाइम इन इंडिया फार्मा डिस्ट्रीब्युशन इनवर्ड आणि आउटवर्ड हे दोन्ही कम्प्लिटली सेपरेटेड एरिया आहेत त्या फॅसिलिटीमध्ये मोस्ट ऑफ गोष्टी ज्या केलेल्या आहेत त्या जीएसडीपी गाईडलाइन्स यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही करण्याचा तो प्रयत्न केलेला आहे वरचा अँबिएंट एरिया ज्याला आपण नॉर्मल रूम स्टोरेज कंडिशन मेडिसिन म्हणतो ते आपण आम्ही पंधरा ते पंचवीस डिग्री मध्ये मेंटेन करतो पण नुसतं मेंटेन करत नाही एसी लावून तर दॅट एरिया इज ऑल्सो कॅलिब्रेटेड अँड सर्टिफाईड आमची कोल्ड रूम जी आहे ज्याच्यामध्ये दोन ते आठ डिग्रीची औषधं मेंटेन केली जाता, जातात ठेवली जातात आणि पोचवली जातात ती पण आमची कॅलिब्रेटेड आणि सर्टिफाईड आहे मल्टीनॅशनल कंपनी आहे त्यांच्याकडनं त्याचं सर्टिफिकेशन आम्ही करून घेतलेलं आहे याच्या सगळ्या करण्याचा मागचा उद्देश हे सगळं काही गरजेचं हे मशीन तन्वेअर बेल्ट हे काय मला बाध्य नाही आहे करणं पण हे सगळे प्रॉडक्ट आम्ही डिलिव्हर करताना राईट वेळेत राईट जागी लवकरात लवकर आम्ही पोहोचलो पाहिजे सेफरित्या माणसांचं जे सेफ मेडिसिन हँडल हैंदल, हँडलिंग मिनिमम झालं पाहिजे त्या दृष्टिकोनातनं हे केलेलं आहे हा त्याच्या मागच्या पुणे रिजन रेस्ट ऑफ महाराष्ट्र चारशे ते पाचशे हॉस्पिटल आम्ही सध्या कॅन्डल करतो जिथे कॅन्सर <coughs> क्रिटिकल केअर किडनी ट्रान्सप्लांट ह्या व्यवस्था अलावा सर पुणे पेरी फेरी अगर देखिंग सोलापूर सांगली सातारा देन नाशिक औरंगाबाद ऑल्सो वी हैव अवर ब्रांच तापिया लाईफ सायन्स औरंगाबाद नावाने तिथे आपली ब्रांच आहे एक म्हणजे तिथं मराठवाडा हा बिल्ड आम्ही कॅटर करू शकतो आणि याच्यामध्ये काही कंपनीज जे आहेत त्यांचे मोनापल्लीमध्ये आपल्याला लगर, आपल्याकडे प्रॉडक्ट आहेत त्यांनी ते कॅटरिंग करण्यासाठी इथपर्यंत रेस्ट ऑफ महाराष्ट्र बारीक मुंबई आम्हाला दिलेले आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी म्हणजे वी हॅव्ह ऑल द स्ट्रेन्स अँड आर्म्स कंपनी ने जर हमारा परमिट के लो कि पूर्ण महाराष्ट्र पूर्ण वेस्ट जोन इंडिया कैटर कराईसिटी प्राउडली और बड़े गर्व के साथ इस बात को कहूंगा 2008 में जब हमने स्टार्ट किया था तो हमारे पास में पांच छह गिनी चुनी कंपनियां थी जिसमें मोस्ट ऑफ बड़े इंडियन हाउसेस थे आज हमारे पास में 55 फाइव कंपनीज है जिसमें से लगभग थर्टी से फोर्टी परसेंट ऑल मल्टीनेशनल एंड इंडियन बिग ब्रांड्स आर सर समाज आ, समाज के लिए यानी जो भी आज हमारे पास में जो है उसकी तो है, है एक -एक रेंज कैंसर के इंजेक्शन से लेके तो पांच लाख है जब कोई पेशेंट इतना पैसा अगर दे रहा है लगा रहा है तो उसको वो मेडिसिन उतनी ही सेफली तरीके से मैं उसके बेड साइड तक उसको पहुंचाऊं इसीलिए मैं बोल रहा हूँ ये सब करने के पीछे का उद्देश्य सिर्फ नही जब मैं समाज से कुछ लेता हूँ तो मेरा देना भी लगता है इसी उद्देश्य से ये सारा

की त्याच्यामध्ये भरपूर काही टेक्निकॅलिटीज आहेत त्याच्यामुळे त्याला डी D2, डी टू पी म्हणता येतं डायरेक्ट टू पेशंट सर्व्हिस त्याच्यामुळे त्या मेडिसिन्स जे आहेत त्या आम्ही डायरेक्ट पेशंट मी प्रशांत अग्रवाल मी तापडिया ग्रुपशी आठ वर्षापूर्वीपासून जुडलं गेलेलो आहे आणि जसं यांचं कॅन्सर आणि क्रिटिकल केअरमध्ये आहे तसं आमचं कार्डिओलॉजी मध्ये आहे तर पूर्ण ग्रुपचं जे विजन आहे की डिस्ट्रीब्युशनमध्ये एक अग्रगण्य संस्था म्हणून आम्ही नाव रूपाला यावं आणि पूर्ण महाराष्ट्र काय तर पूर्ण भारतभर तापड्या लाईफ सायन्सिसचं एक आम्ही डिस्ट्रीब्युशन सेटअप करावं तर कोणतीही बाहेरची कंपनी जर कॅन्सर आणि क्रिटिकल केअर मध्ये आली तर आमचं विजन असं आहे की तापड्या लाईफ सायन्सेस हे त्यांच्या थे डोक्यात पहिले या आणि पुढे तापडे लाईफ सायन्सेस हे एकमेव नाव असं असावं की ज्यांच्याकडे निश प्रॉडक्ट्स ते आपण म्हणतो कॅन्सर क्रिटिकल केअर आणि ट्रान्सप्लांट मेडिसिन मध्ये हीच शुभेच्छा मी देतो आणि ही फक्त सुरुवात आहे अजून खूप मोठा पल्ला गाठायचा आहे आणि तुम्ही बघत आहात की पूर्ण नेक्स्ट जनरेशन सुद्धा सध्या आहे तर सगळ्यांना माझ्या ग्रुपला शुभेच्छा देऊन तुमचे सगळ्यांचे धन्यवाद धन्यवाद ग्रुप पूर्ण म्हणजे हेल्थकेअर रेंज फ्रॉम बेसिक मेडिसिन टू इम्प्लांट्स टू कॅन्सर मेडिसिन्स सगळं सध्या कव्हर करतोच आहे आणि हा एक पूर्ण असा ग्रुप बनून पूर्ण हेल्थकेअर सिस्टम ही कशी म्हणजे बेस्ट बेटर टू बेटर करता येईल याच्यासाठीच आम्ही कंटिन्युअस वर्क करत हो। आहोत आणि हेच विजन हा, आहे की ह्या ह्या फील्डला घेऊन आम्ही किती पुढे घेऊन जाऊ शकतो आणि किती त्याला बेस्ट सर्व्हिस प्रोव्हाइड करू शकतो टू द इंडस्ट्री आणि हेच आमचं गोल डॉक्टर विशाल तापडिया पेशल सर्जन मी असं अ बिझनेसमध्ये कम्प्लिटली नॉट इन्वॉल्व बट सम हाव आय एम ट्राईंग टू हेल्प सोशली बाय डुईंग देशन त्यांना त्यांचे सर्व्हिसेस ट्रीटमेंट जे पण नेसेसरी आहेत ते मी सुनील शाह तापडिया डिस्ट्रीब्युटर चिंचवडचा कारभार मी सगळं पाहतो गेली पंचवीस वर्ष मी बाळूशेठ नारायण शेठ आणि यांच्या बरोबर आहे आणि तापड्या डिस्ट्रीब्युटर हे एक मोठं नाव महाराष्ट्रामध्ये आहे आणि सर्वात महत्वाचं जे ऑलरेडी सांगितलंच आहे तापडिया डिस्ट्रीब्युटरचं बाळूशेठ नारायण शेठ आणि सर्व आमच्या टीमचं एकच विजन आहे की सर्व जनतेला सर्व हॉस्पिटलला एक प्रॉपर सर्व्हिसेस मध्ये देणं प्रॉपर रेटमध्ये देणं कुठलीही म्हणजे चुकीची औषधं परचेस न करता किंवा कुठूनही काही न करता पेशंटला सर्वात बेस्ट क्वालिटीचे मेडिसिन्स आणि प्रॉपर रेट मध्ये पोहोचवणं आणि पेशंटची लाईफ हे दे सुधारावं हेच बेसिकली आमचं एम आहे आणि केवळ बिझनेस धंदा म्हणून आम्ही म्हणजे त्यात प्रॉफिट म्हणून कधीच काम करत नाही सर्वात बेस्ट सर्व्हिस पेशंट बेस्ट सर्व्हिस इज आवर ऑलवेज आय एम फॉर दॅट सर्वात आपल्या ग्रुपचं थँक्यू सो मच फॉर